मित्रांनो, जे काही कांद्याची रोपवाटिका तयार करतात त्या रोपवाटिकेमध्ये मी तुम्हाला आजच्या रोजीला आपलं जे काही पिवळं रोप पडतं मित्रांनो, जास्त प्रमाणात पीळ मारतं व मरी पडतं, त्यासाठी मी दोन ते तीन स्प्रे सांगणार आहे. सर्वप्रथम मित्रांनो, ज्या टायमाला तुम्ही रोप टाकता तर त्याला आपण चांगल्या प्रमाणात एक बुरशीनाशक चोळलं गेलं पाहिजे आणि एक कीटकनाशक, जेणेकरून आपलं रोप पिवळं पडणार नाही, मळी पडणार नाही जास्त प्रमाणात. आजच्या रोजीला मी माझ्या स्वतःच्या प्लॉटमध्ये उभं आहे. या ठिकाणी रोप डेव्हलप केलेलं आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकता कशा पद्धतीने पूर्णपणे आपण जी काही रोपवाटिका डेव्हलप केलेली आहे. तुम्हाला साधारणपणे सांगतो, जेव्हा आपलं रोप एक महिन्याचं होतं मित्रांनो, त्या टायमाला आपले जास्त प्रमाणात मरी पडणे, पीळ पडणे किंवा कुजणे हे प्रकार चालू होतात. याच्यासाठी सर्वप्रथम एक स्प्रे घ्यायचा मित्रांनो. तुम्ही रोडोमिल आणि इसाब यांचा पहिला स्प्रे घ्या. त्याच्यानंतर मित्रांनो आपले जे काही प दहा ते पंधरा दिवस झाले, पंधरा दिवसानंतर तुम्हाला सांगतो एक चि चिलेटेड मायक्रोन्यूटनचा स्प्रे घ्या, जेणेकरून जे काही झाडामध्ये मायक्रोन्यूटनची कमतरता राहते ती पूर्णपणे भरून काढतं. आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगतो अजून पंधरा दिवसांनी आपल्याला एक कीटकनाशक आणि एक रोको असं एक बुरशीनाशक चांगल्या प्रमाणात घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही तीन स्प्रे घ्या मित्रांनो. आपलं जे काही रोप आहे, रोपवाटिका जास्त प्रमाणामध्ये चांगल्या प्रकारे डेव्हलप होईल, रोपाला हिरवेगारपणा येईल. आणि तुम्हाला सांगतो जे काही खालून खत टाकायचं आहे मित्रांनो, याला तुम्ही खालून मॅग्नेशियम चांगल्या प्रमाणात नॉर्मल प्रमाणात मॅग्नेशियम खालून टाकलं तर आपल्या रोपाला अजून प्रमाणात काळोख येईल. अशा पद्धतीने तुम्ही नियोजन करा आणि चांगल्या प्रमाणात आपली रोपवाटिका तयार करा. मी अशा पद्धतीचे स्प्रे घेऊन आजच्या रोजीला पूर्णपणे ही रोपवाटिका तयार केलेली आहे. आणि आपले जे काही चॅनल आहे मित्रांनो, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन शेतीचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला येत राहतील. धन्यवाद.